नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो हवामान अंदाज 11 या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आपण बघूया की आज दुपारनंतर वातावरण कसं राहणार आहे. तर आज 2 तारीख, तर बघूया 2 वाजेचं वातावरण कसं राहणार आहे. तर 2 वाजेच्या वातावरणामध्ये आपण 2च्या सुमारास मुंबई, नाशिक, पालघर, वलसाड, मालेगाव, सुरत, नंदुरबार, अहमदनगर, पुणे, डोपली, सातारा, रत्नागिरी, सांगली या भागामध्ये आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तसंच अहमदनगर, बीड, लातूर, <clears throat> Bidar, Nanded, Siddipet, Ramagundam, Adilabad, Lonar, Chandrapur, तसंच अमरावती, नागपूर, कापसी, कांकेर, बीदर, हैदराबाद, कलबुर्गी, डोरनाला, विजयवाडा या भागांमध्ये पण आपल्याला 2च्या सुमारास कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच सांगली, विजयपूर, अकलूज, सोलापूर या भागामध्ये आपल्याला कमी स्वरूपाचं व ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच 2च्या सुमारास रामगुंडम, बिजापूर, कापसी, कांकेर, जगदलपूर, पुसद, लोणार या भागांमध्ये पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तसंच 4च्या सुमारास लातूर, सोलापूर, कलबुर्गी, बिदर, हैदराबाद, नलगोंडा, सिद्दीपेठ, वरंगल, खमम या भागांमध्ये पण आपल्याला मध्यम स्वरूपाचा व कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे 4च्या सुमारास. तर तसंच अहमदनगर, नागपूर, पुणे, मुंबई, नाशिक, पालघर, वलसाड, मालेगाव, सुरत, नंदुरबार, जळगाव, अकोला, अमरावती या भागांमध्ये पण आपल्याला 4च्या सुमारास मध्यम कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच बडोदरा, इंदोर, रतलाम, भोपाळ, तसेच जगदलपूर, ज्ञानपूर, गोंदिया, कापसी, कांकेर या भागांमध्ये पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच कर्नूल, रायचूर, डोरनारा, ओंगोर, विजयवाडा, प्रत्तूर या भागांमध्ये पण आपल्याला 4च्या सुमारास कमी स्वरूपाचा राहणार आहे. तसंच दावणगेरे, बल्लारी, कोप्पल, हुबल्ली, गोकाक, बालकोट, विजयपूर, सांगली या भागांमध्ये पण आपल्याला 4च्या सुमारास ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच आपण बघितलं की संध्याकाळी 8च्या सुमारास डोपली, रत्नागिरी, सातारा, पुणे, मुंबई, पालघर, नाशिक, मालेगाव, वलसाड, सुरत, नंदुरबार, जळगाव, तसंच मालेगाव, औरंगाबाद, अहमदनगर, जळगाव, पुणे, अकलूज, बीड, लातूर, सोलापूर या भागांमध्ये पण आपल्याला संध्याकाळच्या 8च्या सुमारास ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच बीदर, कलबुर्गी, नांदेड, वरंगल, नलगोंडा, खमम, विजयवाडा, तसंच सिद्दीपेठ, हैदराबाद या भागांमध्ये पण आपल्याला 8च्या सुमारास कमी स्वरूपाचा व ढगाळ वातावरण राहणार आहे. तसंच बिजापूर, जगदलपूर, कापसी, कांकेर, अकोला, अमरावती, नागपूर, लोणार या भागांमध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरणाचा अंदाज राहणार आहे संध्याकाळच्या 8च्या सुमारास. तर तसंच मित्रांनो, आपण बघूया की डायरेक्ट 12 वाजेचं वातावरण कसं राहणार आहे. तर मित्रांनो, रात्री 12 वाजेचं वातावरण औरंगाबाद, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, कापसी, नांदेड, तसंच बीदर, सिद्दीपेठ, वरंगल, खम्मम, नलगोंडा, विजयवाडा, नेल्लोर, नंद्याल या भागांमध्ये पण आपल्याला रात्री 12च्या सुमारास कमी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तसंच मुंबई, पुणे, डोपली, सातारा, रत्नागिरी, पालघर, सुरत, तसंच अकलूज, सोलापूर, लातूर, बिदर, तसंच कलबुर्गी, सांगली, विजापूर, गोकाक, बालकोट, रायचूर, पुसद, लोणार, आदिलाबाद, चंद्रपूर, नागपूर, नांदेड, रामगुंडम, सिद्दीपेठ या भागांमध्ये पण आपल्याला रात्री 12च्या सुमारास ढगाळ वातावरण व कमी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.